देशातील श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी आणि Nita Ambani यांच्या घरी आनंदाचे वातावरण आहे. रिलायन्स इंडस्ट्रीचे चेअरमॅन मुकेश अंबानी यांचा मुलगा anant ambani आणि उद्योगपती वीरेन मर्चंट यांची मुलगी राधिका मर्चंट यांचा प्री वेडिंग फंक्शन जोरदार सुरू आहे. हे सर्व सोहळे गुजरातमधील जामनगरमध्ये दिनांक 1 मार्चपासून सुरू झाले आहेत. या 3 दिवसीय सोहळ्यात जामनगरमध्ये देश-विदेशातील बड्या व्यक्तींसह बॉलिवूड आणि हॉलिवूड स्टार्सची जणू जत्राच भरली आहे. या संपूर्ण सोहळ्यात अनेकांचे डान्स परफॉर्मन्स झाले, परंतु यामधील सर्वांचे मन जिंकून घेणारा डान्स परफॉर्मन्स म्हणजे Nita Ambani यांचा. या सोहळ्यात Nita Ambani यांनी एक नृत्य सादर केले. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राने Nita Ambani यांच्या नृत्याची सुरुवात झाली. त्यानंतर विश्वंभरी अखिल विश्वतनी जनेता विद्याधरी वदनमा वसचो विधाता या भजनावर Nita Ambani यांनी पारंपरिक नृत्य सादर केले आहे. या समारंभाचे सर्व व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे. Nita Ambani यांनी जे पारंपरिक नृत्य केले त्यामुळे उपस्थित असलेल्या सर्वांचेच मन त्यांनी जिंकून घेतले आहे. हा झाला Nita Ambani यांच्या संदर्भातला एक छोटासा किस्सा. परंतु या सोहळ्यात दिलजीत दोसांझ याने देखील चांगलीच धूम मचावलेली दिसून येत आहे. यासह या संपूर्ण सोहळ्यात सर्व बॉलिवूड स्टार्सनी त्यांची उपस्थिती दर्शवली होती आणि त्याचबरोबर एन्जॉय केल्याचं देखील दिसून येत आहे. दिलजीत याच्यासोबत करीना कपूर, सैफ अली खान आणि करिश्मा कपूर यांनी डान्स केल्याचं देखील दिसून येत आहे. हे व्हिडिओ सोशल मीडियावर मात्र चांगलेच व्हायरल होत आहे. या 3 दिवसीय चालणाऱ्या संपूर्ण समारंभात देश-विदेशातून मोठे दिग्गज देखील उपस्थित होते. या समारंभासाठी प्रथमच जामनगरमध्ये 160 आंतरराष्ट्रीय विमानांमधून विदेशी पाहुणे आले होते. त्याचबरोबर 5 ते 10 विमानं दिवसातून उड्डाणे देखील करत होती. या संपूर्ण सोहळ्यात anant ambani, Radhika merchant यांच्यासह mukesh ambani, पत्नी Nita Ambani, मुलगा akash ambani, त्याचबरोबर श्लोका मेहता आणि मुलगी isha ambani यांचे लूक देखील चांगलेच चर्चेत असल्याचे दिसून आले आहे. ब्युरो रिपोर्ट, गायत्री घुगेसह टाईम महाराष्ट्र.